जान्हवी पॅडीदादा आणि अभिजितला अरबाज निक्कीकडे परत का गेलेला आहे ते त्या दोघांना सांगत आहे. तर काय आहे त्याचं कारण आपण पाहूयात. बाल्कनीमध्ये जान्हवी, अभिजित आणि पॅडीदादा बसलेले असतात. त्यावेळेस ती त्यांना सांगते की अरबाज ज्यावेळी तिच्याकडे गेलेला त्यावेळेस तो मला वचन देऊन गेलेला की जान्हवी, मी आत्ता तिच्याकडे जातोय, मला तिची गरज आहे म्हणून नाही, तर मला जो तिच्यामुळे पायपुसणीचा जो डाग लागलेला आहे ना तो मला तिच्याकडूनच घालवायचा आहे असं सांगून तो गेलेला. त्यावेळेस अभिजित म्हणतो की हो का, पण तसं तर काही दिसत नाही, पॅडीदादा म्हणतात. मग जान्हवी म्हणते की हो, तेच तर मी म्हणते आणि म्हणूनच तर मी त्याला मगाशी म्हटलं होतं की तो डाग पुसायला गेला होता असणार आणि काय करतोय हे, तुला अजून विशेषणं मिळतील, मी देईल तुला विशेषणं, तू बैल आहेस तू तिचा, तिचा नोकर आहेस तू. त्यानंतर जान्हवी त्या दोघांना म्हणते की मग जायचं होतं तर मला त्याने वचन द्यायचं नव्हतं, जायचं तर तुझी तू काही कारणं सांगून जायचे होते ना की माझं तिच्यावरती प्रेम आहे, मला तिच्याकडे जायचं आहे, मला तिची गरज आहे, व्हॉटेवर काय असतील ते कारणं. मग पॅडीदादा आणि अभिजित म्हणतो की बरोबर आहे. जान्हवी म्हणते की जायचं आहे तर खरं बोलून जा ना, मला कशाला वचन द्यायचं आहे, मग मी बोलणार, मग नाहीतर माझा काय हक्क आहे त्याच्या पर्सनल आयुष्यावरती बोलायचा, मी कशाला बोलले असते, मग माझी काहीही गरज नाही, पण त्याने मला वचन का दिलं होतं. त्यानंतर अभिजित म्हणतो की पण किती तो करतोय असं कुणीही मी बघितलं नाही आजपर्यंत, इतकं कोण करत असतं, पूर्ण तिच्या हाताखाली गेलेला आहे तो. त्यानंतर जान्हवी म्हणते की हो, आणि काहीच बोलत नाही, चुकीच्या गोष्टींसाठी तरी कमीत कमी बोलायला पाहिजे ना त्यांनी. आता ती त्याच्या बापावरनं बोलली तिला तर तो काहीच बोलला नाही की निक्की नको बोलू, बापावर कशाला जाते, अरे हे बोल तू तर तू दिखेगा. मला तर असं वाटतं की त्याच्यापेक्षा त्याने इंडिव्हिज्युअल खेळला तर तो दिसेल, त्याच्या अगेन्स्ट जर खेळला तर तो दिसेल. इतकं सिम्पल आहे यार, पण त्याला कळत नाही. तर असं हे जान्हवीचं मत तुम्हाला कसं वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा.